श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाथा ऐकता पुनरावर्ती चुकेल. गाथा अध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती नृपराया दर्शन देती सोयचन राती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव. हे तयाचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे त्याते. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने. व्हावे म्हणून या लग्ने येती दूर देशाहुनी. शरीर भोग कष्टले संसार तापे तृप्त झाले. मायामय पसऱ्यात बसले ऐसे आले किती एक. भक्तांतरी जे जे इच्छिती ते ते यती राजपुरुषी दृढ चरणी ज्यांची भक्ती त्याशी होती कल्पतरू. एका निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकान भक्ती तत्काळ योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आकले अक्कलकोटासी हसोनी म्हणती जनासी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नावे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी कोण ते हो वसतसे. ऐसे त्यांनी निंदिले समर्थाने यंत्र जाणिले. जेव्हा ते भेटीसी आली तेव्हा केले नवलेख. एका भक्ताची या घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबर संन्यासी. ते ते या तिन्ही मूर्ती बसवल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले किती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनीच जण सगळ्यांचं वाटले ते ते क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गरजती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करते नाही मिती तयाचे. कोणी नवसा ते करीती कोणी आणून या देती. कोणी काही संकल्प करती चरण पुसती आनंदे. संन्याशी कौतुक पाहती मना माझी आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरून. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजसे समर्थ. संन्याशी पुढील नोटीती मोडली जनांची गर्दी ते येऊन सेवे करी. संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थानी त्या दिवशी स्पर्शन केला अनुदकासी. सूर्य जाता अस्ततळाशी तेथोनी या उठले. दोघ संन्याशी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्यस. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुस्ती जना अवतरले तीवरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संबंध सदा परिस्वस्त भक्त चतुर्थ अध्याय गोडा. श्री स्वामी अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकनन विश्वनरा ज्ञानक्षेदका भास्करा पूर्ण साक्षी परत्परा भक्त करा सद्य तू. अक्कलकोट नगरात एक तपापर्यंत स्वामी राज वास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चौकडे कोणाशी पडता साकडे. धाव घेती स्वामीकडे राजे राजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी.
बडोदा माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयाची अंतरी विचारे बातला. दिवाणानी सरदार मानकरी तेथे थोर थोर बसले असता समग्र बोलून फार तयाप्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीशी तरी आम्ही तयासी नामदेऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो झाला बोलता उत्तर अनुपलागी परियसी. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी त्या आणावे विटापुरुषी तरी मी आणि तयासी इच्छे मनसी असो द्या. ऐसे कुण्या उत्तर संतोषला तो नृपवर. तेचेही सवाई समग्र आनंदित झाली. नृपती सह सकळ जणे त्या परितात्यासी सन्मान गौरवनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहून संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामीची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. ऐसे पाहून तात्याशी विचार पडला मानसी या या नगरातून स्वामीशी केसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न साकारे होय सत्वर लढून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करून नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने नदीली बहु सालदाने याचक धने तृप्त केले. स्वामीचे अपूजे प्रती नाना द्रव्य समर्पिती जेणे सेवे करी संतुष्ट होते ऐसे करीती सर्वदा. ऐशी आणि काय न झाले केलू तितके व्यर्थ गेले. तात्या मने खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठून चोळपा प्रती त्याच लागी विनंती करती बुद्धिवान सांगती तया. जरी तुम्ही समर्थाशी घेऊन याल बडोद्याशी मग मल्हारराव आदरेशी नाम देतील तुम्हा ते. द्रव्यने सर्वे वशा चोळपाशी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागीरचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडणी विनंती करी मधुर वचने कृपाळू होऊन समर्थाने बडोद्याशी चालावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे कुण्या वचन समर्थाने हास्य करून उत्तर चोळपा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संबंध सदा एकोत भाविक भक्त पंचमाध्याय घोडा. श्री रस्तु शुभम भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरणी सात अक्षरे पंडवित लिवित तेसे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळपा विनवी स्वामी प्रती कृपा करून मजवर्ती बडोद्याशी चालावे. भाषणेसे कोणी समर्थ बोलते असोनी मल्हाररावच्या यामनी आम्हा विषय भावनसे म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्ने व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते जायन सिद्धीसी. परिभाव यत्ने करून ऐसा विचार केला म्हणे. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी धार्मिक साधना ते करी तयाचे स्वामी नरहरी प्रसन्न केसे होतील.
मग तात्यांनी काय केले? सप्ताहाशी ब्राह्मण बेसविले, गुरुचरित्र आरंभिले. व्हावयासी स्वामी कृपा परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काय उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्याशी काय सांगावे राजयाशी आणि सकळ जनांशी तोंड केसे दाखवावे. ऐसे उपाय करून नव्हती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजन न्यावे पळून येतीशी. असे कोणे एके दिवशी साधून योग्य समयाशी मेहनत घालून स्वामीशी तात्या साहेब निघाले. कापडगावचा मार्ग धरला, अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट वदिती झाली. मेनातून उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपड खुटत टेकले हात तात्यांनी. मग अपयशात घेऊन बडोद्याचे आले परतून. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती पर्यंत आरंभती पुरती सर्वत्राशी विचारती कोण जाते स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंतयाचे नाव नुपकार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला. ते येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंत पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले. आरी बेडी आणून सत्वर ठोकायाचे चरणी. यशे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला म्हणी पळले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताची, सत्वर यावे बडोद्याशी तेथील कार्याशी सोडून. साहेब विश्व प्रयोग केला, मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा भक्त परिसोत षष्ठोऽध्याय गोडा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोऽध्याय सप्तम. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.
अमृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी ज्यांची भक्ती स्वस्त सेवा नित्य करती जाणून येती परब्रह्म. वेदांत आवडे तयाशी श्रवण करती दिवस निशी. हरकाधिक शास्त्रांशी वेतन देऊन ठेविले. त्या समयी मुंबापूर विष्णू बुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतरी करून लोक उपदेशती. त्यासी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नकुपोटी बहुत करून खटपटी बुवाशी शेवटी आणले. रात्र रूप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात स्तुती करती जन समस्त. सदा सरसा वेदांतात राजग्रही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शनायती श्रेष्ठ जन सांगती कित्येक होती तयावेळी. पाहावया तिचे लक्षण ब्रह्मचारी करती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करती स्वामीशी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे एकूण सत्वर येती राजा हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करती. पाहुण्याशी विचित्रवती बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांशी. लागले व्यक्त भक्तीशी याने ढोंग माजविले.
तेथून या निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हसो तरी तुम्ही व्यर्थ फसलाव. पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी स्वामीची तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी लोटली या काही निशी. एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाव्यास महाविषारी त्यातून एक दंश अपना करीत असे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी कडबडून उठले लोकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी जागृत आली तयासी. त्यांनी धरून बुवासी सावध केले तयावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयाशी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसी स्वप्ने केक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामी पाशी. पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदा कर होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे तरी देव स्वप्नी देखून वचिकाशी काय म्हणून भ्यालासी. जरी वृथा भय मानितोशी मग ब्रह्मपद जाणीशी कसे. ब्रह्मपद तदा कर होणे हे नवे सोपे बोलणे. याशी लागती कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवा प्रती पटली खुन धरले तत्काळ स्वामी चरण. प्रेमाश्रू भैले नयन कंठ झाला सददित. तया समयापासून भक्ती जडली स्वामी चरणी. अहंकार गेला गळोनी ब्रह्मपद योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संबंध सदा परिसत प्रवाहिक भक्त सप्तमाध्याय गोडा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ पर्णमस्तु.
अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयजी सुखधामा, जय जयजी परब्रह्मा, जय जय भक्त जना विश्रामा अनंत वेशा अनंत. राजे निजाम सरकार त्यांचे पत्री दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षांची जागिरी तयाप्रती सकल सुखी अनुकूल असते. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्मागाध तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिनी. गेले शरीर सुकोनी गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुख भोग केचा त्यास निद्रा न्यायची. रात्रंदिवस चिंतना ते पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तेशीची ब्राह्मण संतर्पणे. बहुसाल दिली दाने आरोग्य भावे म्हणून. मिटले संसार सौख्याशी त्रासले या भवयात्रेशी. कृष्णवर्ण आला शरीराशी रात्रंदिनी चैन नसे. कोणा लागी जावे शरण मजवे कृपा करील कोण. सावडील व्याधी पासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहु वस ऐसे लोटले तीन मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. यती वचनी भाव धरावा तेने व्याधी जाये दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान रंभिले. पुन्हा त्याशी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे तो. हे जाणून हित गोष्टी मनासी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नर नारी कामधंदा करिता घरी. स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती. केली कित्येक प्राप्त स्नाने पूजा द्रव्ये घेऊन अर्पावया समर्थ चरणी जाती अति तऱ्हेने.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसुत प्रेमळ भक्त अष्टमाध्याय गोडा. श्री स्वामी चरणार्पण नमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमाध्याय श्रीरस्तु.
अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुणी चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यदिक शूद्र आणि अनामिक पारशी यवन भाविक दर्शना येती धावूनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पे किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक त्याच्या हस्ते होत असे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी तरी आपणा लागोनी काही द्रव्य काही देईन. बाईशी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तिचे मन. मने मिळतील ते करीन दोन सहस्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईशी इतके कार्य जरी करीशी तरी दहा सहस्र रुपयांशी देईन सत्य वचने. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडवावा. शंकरराव तैसे करिता बाई आनंदली चित्ता म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामीशी बोले वचन हे ग्रस्त थोर कुलीन परिपूर्व कर्मे लागून ब्रह्मसंबंध पीडितो तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे एकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन समशान भूमीत आले ते राज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाती टाकून. सेवे करी शंकररावाशी म्हणती लीला करुणी ऐसी चुकविल तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिला फकीराशी आणि शेकूर दर्ग्याशी एक गपनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राज वैद्य व्याधी पळेला आपणाची प्रकृतीचा आराम पडला. राव गेले सोनगराला काही मास लोटता त्याला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटाशी घेऊन स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनी गच्ची मठ तुम्ही बांधावा. एशी एका स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करताती. सर्व नमुते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची कीर्ती शंकररावाची अजर अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसुत भाविक भक्त नवमाध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. अध्याय दहावा.
श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावले नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण. हे सामान्य करून विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटाशी नेणार स्वामी समर्थ अस्तिपे. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी ग्रस्त आश्रमी बाळपणामी द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती सावकारी सराफी करीती जन वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसाराते उभगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पलटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मानी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरून आपणा पुढे येती. पाहून या स्वप्नी अशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेकशास्त्रे तोडावा. सोलापुरी कामामासी ऐसे सांगून सर्वत्राशी निघाले सद्गुरु शोधाशी. घरदार सोडिले. मुरगुड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगुडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तेसाची. परितया नाही संतती म्हणून या उद्गती चित्ती मग शिव आराधना करीती कामना चित्ती धरोनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देती तयाची. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनी या वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेशी तेही चित्ती तोषली. नऊ मास भरता पूर्ण कांता प्रवसली पुत्र रत्न. मल्हार दीक्षिते आनंदन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले या तया लागून. शुक्ल पक्षी या शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मोजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण निघुट शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊ तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविते चिदंबर. प्रत्यक्ष एका शंकर जग उद्धारात अवतरले. असे पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षिताने सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बेसले भोजनी. तूप गेले सरोनी दीक्षितांचे समजले. जले भरले होते घट तयाशी लाविता अमृत हस्त ते घृत झाले समस्त. आश्चर्य करती सर्वजण. तेव्हा पुणे शहरा माझी पेशवे होते रावबाजी. ते एके समय सहजी दर्शना ते पाहतले. अन्यायाने राज्य करीती दुसऱ्याचे द्रव्य हरिती. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगुडी आले धावून. म्हणती दीक्षितांशी सांगून दाद आपली लावावी. रावबाजीशी वृत्तांत करून करणी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तयावेळी काय बोलती. आता पलटली तुझी मती त्वरित मागशी निरोप.
कोपला तुझवरी ईश्वर जाईल राज्य लक्ष्मी सर्व वचने ठेव निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्ध वाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मावरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाच्या अवसरी आम्ही होतो त्याचे घरी तूप वाढवण्याची कामगिरी आम्हाकडे होती. ते महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगुडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तगण तारणार्थ येथे रूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसुत प्रेमळ भक्त दशमाध्याय गोढा. श्री स्वामी राधा पर्णमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.